ओम शांती. चार डिसेंबर एकोणावीसशे पंच्याण्णवची अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे निश्चयाच्या आधाराने संपूर्ण पवित्रता धारण करा. बाबा या वाणीमध्ये सांगतात, काही लोकांना धारणा जमत नाही, पण ब्राह्मण परिवार, ब्राह्मण आत्म्यांचे आत्मिक प्रेम आणि पवित्रतेचा जीवनावर पडलेला प्रभाव, दुनियाच्या वायुमंडलच्या तुलनेत इथली संगत आवडते. बाबा म्हणतात, ज्ञान असणे म्हणजे समज असणे. समजदार आत्मा वेळेप्रमाणे समजदारीने नेहमी सफल होतो. बापदादा म्हणतात, प्रत्येकाला मन, वाणी, कर्म, संबंध, संपर्क मध्ये झमेलामुक्त बनायचे आहे. ओम शांती. चार डिसेंबर एकोणावीसशे पंच्याण्णव. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे निश्चयाच्या आधाराने संपूर्ण पवित्रता धारण करा. आता आपण अव्यक्तवाणी ऐकूया. बाप दादा सगळीकडच्या नवीन मुलांना पाहत आहेत. बाबा म्हणतात, निश्चय या ब्राह्मण जीवनाच्या संपन्नतेचा आधार आहे. आधार मजबूत असला की सहज आणि तीव्रतेने संपूर्णतेपर्यंत पोहोचता येते. मी परमात्मा बापाचा बनलो, स्वतःलाही आत्मस्वरूपमध्ये जाणले, मानले आणि चालणे आणि बापालाही जो आहे तसे जाणणे हा आहे यथार्थ निश्चय. ब्राह्मण परिवार, ब्राह्मण आत्म्यांचे आत्मिक प्रेम आणि पवित्रतेचा जीवनावर पडलेला प्रभाव, दुनियेच्या वायुमंडलच्या तुलनेत लोकांना इथली संगत आवडते. जगात सगळीकडे अशांतीचे, दुःखाचे वातावरण आहे, म्हणून इथे आल्यावर खूप लोक प्रभावित होतात. जगातील संबंधीच्या दुःखी वातावरणापासून दूर जितका वेळ सेंटरवर राहतात तितका वेळ शांतीचा अनुभव करतात.
मुख्य गोष्ट आहे यथार्थ निश्चय पक्का झाला पाहिजे. घरी गेल्यावर पुन्हा अशांत आणि दुखी होतात. कारण म्हणताना तर म्हणतात मी आत्मा आहे आणि बाप सर्वशक्तिमान आहे, पण प्रॅक्टिकलमध्ये, व्यवहारात, कर्ममध्ये आलं पाहिजे ना. बाप सर्वशक्तिमान आहे आणि माया हलवते आहे. रस्ता क्रॉस करतानाही लहान मुलाबरोबर जर कोणी त्याचे पालक असले तर तो मुलगा क्रॉस करतानाही नाचत असतो, कारण त्याचा निश्चय, विश्वास पक्का असतो की मला सांभाळून घेणारा माझ्यासोबत आहे. एकीकडे म्हणता बाप सर्वशक्तिमान आहे. यासाठी दोन गोष्टी असू शकतात. एकतर सोबत बाप आहे हाच विश्वास नाही. जिथे निश्चय बुद्धी म्हणजे विश्वास पक्का आहे तिथे विजय निश्चित आहे. एखाद्याचा एखादा हिसाब किताबही येत असेल तरी मनाला हलू देऊ नका. बाबा म्हणतात, काही मुलं म्हणतात ज्ञान योग चांगला वाटतो. ज्ञान म्हणजे आत्मा, परमात्मा, ड्रामा एवढे म्हणणे नाही. ज्ञान असणे म्हणजे समज असणे. ज्ञानाला जीवनात आणणे. जो समजदार असतो तो वेळेप्रमाणे समजदारीने नेहमी सफल होतो. समजदारची निशाणी आहे तो कधीच धोका खाणार नाही. त्याची बुद्धी नेहमी स्वच्छ आणि स्पष्ट असेल. आणि धारणा स्वरूपची निशाणी आहे नेहमी डबल लाईट. सेवाधारीची निशाणी आहे नेहमी निमित्त आणि निर्माण भाव. बाबा म्हणतात अनुभव करा, सर्वशक्तिमान बाप सोबत आहे. ब्राह्मण म्हणजे विजयी. जर काही खिटखिट आहे तर क्षत्रिय म्हणावे लागेल. युद्ध करावं लागेल तर क्षत्रिय चंद्रवंशीमध्ये जावं लागेल.
म्हणून बाबा म्हणतात, प्रत्येकाला मन, वाणी, कर्म, संबंध, संपर्कमध्ये झमेलामुक्त बनायचे आहे. झमेला म्हणजे खिटपीट, अहंकार, मीपणा, व्यर्थ संकल्प हे पण झमेला आहे. बाबा विचारतात, खूप साऱ्या हिऱ्यांमध्ये दोन चार झमेलेवाले हिरे असतील तर कोणालाच आवडणार नाही. झमेला मुक्त होण्याची सहज विधी आहे. पहिले स्वतःला झमेला मुक्त बनवा. हा असा आहे, तो सब सोबती तसा आहे, त्यांनी केले म्हणून असं झालं, माझा त्यात हात नव्हता, मी काही केलं नव्हतं, परिस्थितीच तशी होती, असा विचार करू नका. बाबा म्हणतात, बहाणेबाजी, कारणे सांगू नका. पहिले स्वतः मुक्त बना. ओम शांती.